साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज सुशील कुमार शिंदे यांच्या घरात महामानव डॉक्टर बाबासाहेबांचा फोटो नाही आम्ही दलित म्हणून त्यांना कसे मतदान करायचे गौतम कस्बे सध्या सोलापूर लोकसभा निवडणुकीमुळे सोलापुरात वातावरण तापले असून सत्ताधारी आणि विरोधकामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहे याच पार्श्वभूमीवर डी के सामाजिक संस्थेचे अध्यक्ष गौतम कसबे यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या घरात महामानव डॉक्टर बाबासाहेबांचा फोटो नाही आम्ही दलित म्हणून त्यांना कसे मतदान करायचे असा प्रश्न उपस्थित करत आपल्या प्रतिक्रिया दिल्या आज सोलापूर शहरात लोकसभे लोकसभेची रुमा चालू झालेली आहे माननीय आज सोलापूर जिल्ह्यात बी जे पीचे आमचे रामभाऊ सातपुते निवडणुकीला उभारलेले आहेत तसेच त्यांच्या विरोधात माननीय पणिताई शिंदे ते ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांची कन्या आहे आम्हाला त्यांना एक प्रश्न इचाराच आहे आज ते दलित म्हणून उभारतात दलित चेहरा म्हणून सांगतात आज जिथं जिथं जाईल तिथं जय भीमलेश्वर आज त्यांच्या घोषणा येत नाहीत आज त्यांच्या घरामध्ये बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो साधा नाही आहे आम्ही दलित म्हणून त्यांना मतदान कसं करायचं आज रामभाऊ सातपुते जाईल तिथं जयभीम जयभीमच्या गोष्ट आहेत तो खरं भीमाचा भाग आहे तो खरं भीमाचा वारसा चालवणार आहे एवढ्या वर्षीने राज्य केलं एवढ्या वर्षी त्यांनी सत्ता गाजवली आज काय त्यांच्या घरामध्ये परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब एक सुद्धा फुटून आहे तुम्ही जाऊन बघा नुसतं टाईम पडला की एडात लोकांना एड काढायला दलित नुसते गेली की जय भीम म्हणायचं तिथे गेले गेलं ह्यांच्या साधा घरात बाबासाहेबाचा फुटून आहे ह्यांना दलित लोक बळी पडणार आहेत ह्यांना मतदान करणार नाहीत लोक